नमस्कार, तर चला आज आपण बनवूया फरसाण्याचं कालवण. त्यासाठी मी एक कढई इथं ठेवून घेतले. कढईमध्ये कांदा घालून घेऊया आणि तो छान भाजून घ्यायचा लाल होईपर्यंत. तर कांदा भाजून घेतला, आता याच्यामध्ये एक पळी तेल घालून घेऊया, ते हलवून घ्या. आता हलवून घेतला कांदा, आता त्याच्यात एक चिरलेला टोमॅटो घालून घेऊया आणि ते पण हलवून घेऊया टोमॅटो मऊ होईपर्यंत. टोमॅटो भाजला, आता ह्याच्यात हळद घालून घेऊया थोडी, थोडा गरम मसाला, थोडा किचन किंग मसाला आणि तो छान हलवून घेऊया. गॅस बारीक करूया. आता याच्यात एक चमचा चटणी घालून घेऊया आणि ते हलवून घेऊया. आता थोडं थोडं पाणी घालून हलवून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून आता एक ग्लास पाणी घालून घेऊया. 1 ते 1.5 ग्लास पाणी घालून घेऊया. आता याला उकळ आल्यानंतर याच्यात फरसाणा घालून घ्यायचा. आता याच्यात मीठ घालून घेऊया चवीनुसार आणि ते हलवून घेऊया. आता याला उकळ आला, आता याच्यामध्ये फरसाणा घालून घेऊया आणि एक उकळी काढून घेऊया. तर आपलं कालवण फरसाण्याचं तयार झालं. व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.